डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301.
महसूल, तहसील कार्यालय, भूमी अभिलेख, वन विभाग आणि शेती महामंडळ या चार खात्यांचं जनता दरबार या ठिकाणी आयोजित केलेला होता. या सर्व विभागांच्या विविध अडचणी, लोकांच्या बऱ्याच वर्षांपासूनच्या काही अडचणी होत्या, ते त्यांनी या ठिकाणी मांडलेल्या आहे. आता खऱ्या अर्थाने गेले 2-2.5 तासापासून हा जनता दरबार चालू आहे, परंतु समस्या काही संपलेल्या नाही. अजूनही समस्या लोकांना मांडायच्या होत्या, वेळ पुरेसा पडलेला नाही. एकदा ही रुटीन आपली बसली, निश्चितपणे या अडचणी कमी कशा होतील असा प्रयत्न प्रशासनाच्या वतीने पण करण्यात येईल. माझा देखील पाठपुरावा त्या ठिकाणी त्या त्या डिपार्टमेंटला राहील. माझ्या ऑफिसच्या माध्यमातून हे सर्व प्रश्न टप्प्याटप्प्याने आपण मार्गी लावू अशा प्रकारचा शब्द देतो. आणि आपण अशाच पद्धतीने दर सोमवारी वेगळे वेगळे डिपार्टमेंट घेऊ आणि ज्यावेळेस अधिवेशनचा काळ असेल त्यावेळेस शनिवारी वेगळे वेगळे डिपार्टमेंटचा जनता दरबार लावून त्या ठिकाणी हे प्रश्न जास्तीत जास्त समोर येतील, लोकांना त्यांची अडचण त्या ठिकाणी मांडता येईल असा प्रयत्न आपण या जनता दरबारच्या माध्यमातून करू असं आपल्या सर्वांना सूचित करतो, माहिती देतो. पत्रकारांना पण आज त्यांचे विषय मांडता आले नाही, आता पुढच्या याच्यामध्ये तुमच्यापासून परत सुरुवात करू व त्या पद्धतीने आपण जास्तीत जास्त प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. जबाबदारी सर्व मतदारांनी मला दिलेली, त्या जबाबदारीचं भान ठेवून मी जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करत असतो, शासन दरबारी करत असतो, विविध डिपार्टमेंटकडे करत असतो. तर त्या पद्धतीने पुढे जाऊया एवढं सांगतो.
संगमनेर तालुक्यातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन म्हणजेच देवगड कृषी महोत्सव 2025. देवगड ग्रामविकास मंडळ, साईबाबा इव्हेंट आणि कृषी विभाग आयोजित खंडोबा महाराज यात्रेनिमित्तानं तालुक्यातील सर्वात मोठा देवगड कृषी महोत्सव 11 ते 14 फेब्रुवारी 2025. कृषी प्रदर्शन, कृषी परिसंवाद, लोककला, धान्य महोत्सव, देवगड कृषी भूषण पुरस्कार आणि कृषी तंत्रज्ञानाचा आविष्कार, महिला बचत गटाचा जागर. या कृषी महोत्सवात विविध आकर्षणे, अत्याधुनिक शेतीसाठी नवीन तंत्रप्रणाली. तेव्हा नक्की देवगड कृषी महोत्सवाला भेट द्या. 11 ते 14 फेब्रुवारी 2025. ठिकाण खंडोबा मंदिर, देवगड, हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.